नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहाच्या मालिकांमध्ये या महिन्यात जबरदस्त स्पर्धा पाहायला मिळाली, पण एक मालिका ठरली नंबर वन. चला तर मग पाहूया या महिन्यातील टॉप नाईन रँकिंग. थोडंतुझंथोडंमाझं प्रेक्षकांना हलकी फुलकी आणि भावनिक गोष्ट देणारी ही मालिका या महिन्यात नवव्या क्रमांकावर. घरोघरिमातीच्याचुली ग्रामीण पार्श्वभूमी आणि संस्कृतीची झलक देणारी ही मालिका आठव्या क्रमांकावर. लक्ष्मीच्यापावलांनी नवविवाहित जोडप्याच्या आयुष्यात प्रवास दाखवणारी लक्ष्मीची कथा सातव्या क्रमांकावर. मुरंबा थोडीशी हटके गोष्ट आणि वेगळं कथानक देणारी मुरंबा ही सहाव्या क्रमांकावर. वेडलागलंप्रेमाचं तरुणाईच्या मनात घर करणारी ही लव्ह स्टोरी आली आहे पाचव्या क्रमांकावर. कोण होतीस तू काय झालीस तू गुंतागुंतीची कथा आणि रहस्यांनी भरलेली ही मालिका चौथ्या स्थानावर. तूहिरेमाझामितवा प्रेम आणि भावनांची गुंफण असलेली ही मालिका आहे तिसऱ्या क्रमांकावर. लग्नानंतरहोईलप्रेम विवाहानंतरचा बदललेला प्रवास आणि त्यात उमललेलं प्रेम ही मालिका दुसऱ्या क्रमांकावर. ठरलंतरमग होय प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणारी आणि टी आर पी चार्टवर अव्वल ठरणारी ही मालिका आहे या महिन्याची नंबर वन मालिका. तुमचं काय मत आहे? तुमची फेवरेट मालिका कोणती? कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.